New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डीकेटीमध्ये बी टेक टेक्निकल टेक्स्टाईल या नवीन पदवी अभ्यासक्रमाची सुरुवात. टेक्स्टाईल इंजिनिअरिंग इच्छुक विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी. डीकेटीच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट ही संस्था टेक्स्टाईलमधील शिक्षणासाठी जगभर प्रसिद्ध आहे. डीकेटीमध्ये टेक्स्टाईलमधील पदविका, पदवी, पदव्युत्तर व पीएच डी कोर्सेस कार्यरत आहेत. यावर्षीपासून डीकेटीस भारत सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयातर्फे नॅशनल टेक्निकल टेक्स्टाईल मिशन अंतर्गत बी टेक टेक्निकल टेक्स्टाईल हा टेक्स्टाईलमधील चार वर्षांचा नवीन पदवी कोर्स सुरू करण्यासाठी मान्यता मिळाली आहे. डीकेटी संस्थेची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली. येथे टेक्स्टाईल डिप्लोमामध्ये तीन पदविका अभ्यासक्रम जसे की D D T M, D D T, D F C T, पाच पदवी अभ्यासक्रम जसे की T T, M T T, T C, F T व T P, M Tech textile engineering हा पदव्युत्तर अभ्यासक्रम, P H D in textile engineering अशा वैविध्यपूर्ण शिक्षणाची सोय आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून डीकेटीमध्ये बी टेक टेक्निकल टेक्स्टाईल या नवीन टेक्स्टाईल पदवी अभ्यासक्रमाची पायाभरणी होत आहे. चार वर्षांच्या या पदवी अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांना textile fibres, manmade fibres, वस्त्रोद्योग गुणवत्ता, नॉन वोवन तंत्रज्ञान, fibre reinforced composite lamination, nano material, smart textile, technical textile विविध विभाग यांचा विस्तृतपणे अभ्यास करता येणार आहे. नॅशनल टेक्निकल टेक्स्टाईल मिशन हा भारत सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाचा एक उपक्रम आहे, ज्याचा उद्देश भारतातील तांत्रिक वस्त्रोद्योग क्षेत्रात वाढीला आणि विकासाला चालना देणे आहे आहे. तांत्रिक वस्त्रोद्योगातील महत्त्वाकांक्षी नवोदितांसाठी संशोधन आणि उद्योजकतेसाठी अनुदान देणे हा भारताच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाने एन टी टी एम अंतर्गत सुरू केलेला एक उपक्रम आहे. टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये प्रोटोटाईप डिझाईन करणे आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाच्या व्यावसायिकीकरणाला समर्थन देण्यासाठी अठरा महिन्यांपर्यंत पन्नास लाख रुपयांपर्यंतचे अनुदान याद्वारे मिळते. भारतातील तांत्रिक वस्त्रोद्योग क्षेत्र नवीन टप्प्यावर आहे. या क्षेत्रात प्रगती करण्यासाठी आर अँड डी ही महत्वी महत्त्वाची भूमिका बजावते. यासाठी सरकारने गेल्या काही वर्षात आठ centre of excellence C O E आणि अकरा focus incubation centres F I C स्थापन केले आहे. D K T textile and engineering institute Ichalkaranji येथे तीस कोटी रुपयांचे सीओई नॉन वोवन आणि कोटिंग आणि लॅमिनेशनमधील फोकस्ड इन्क्युबेशन सेंटर आहे. भारत सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाकडून N T T M mission अंतर्गत डीकेटीमध्ये टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये चार वर्षांचा अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम सुरू होत आहे व यासाठी आवश्यक टेक्निकल टेक्स्टाईल लॅब उभारणीसाठी डीकेटी पंधरा कोटी निधीसाठी अर्ज केला आहे. बी टेक टेक्निकल टेक्स्टाईल पदवीप्राप्त विद्यार्थी Reliance Industries Limited, Alok Industries Limited, Arvind Supreme Group, S R F, Bombay Dyeing, Vardhman, Ahlstrom, Garware, DuPont, B and G and Johnson, Kimberly Clarks, Reliance Industries Limited, Welspun India, Saint Gobain, Khosla Profile, Dryden Group इत्यादी ख्यातनाम कंपन्यांचे उत्तम पॅकेजवर रुजू होतील व सक्षम अभियंता म्हणून स्वतःची ओळख निर्माण करतील. भविष्यकाळामध्ये उपयोगितेनुसार कापडाची निर्मिती करणे हा अविभाज्य घटक असणारच आहे. टेक्निकल टेक्स्टाईलची काळाची गरज ओळखून डीकेटीईने या नवीन कोर्सची सुरुवात केली आहे. टेक्निकल टेक्स्टाईल याच्या अंतिम वापरासाठी अवलंबून अनेक श्रेणीमध्ये विभागले जाऊ शकतात, जसे की कृषी वस्त्र, शेतीमध्ये वापरले जाणाऱ्या कपड्यांना कृषी वस्त्र म्हणतात. बांधकामात वापरले जाणारे कापड, क्लॉथटेक, जिओटेक जिओटेक्स्टाईल, होमटेक, इडुटेक औद्योगिक कापड, मेडिटेक वैद्यकीय कापड, मोबिलटेक वाहतुकीमध्ये वापरले जाणारे कापड, ओकोटेक किंवा इफोटेक पर्यावरण अनुकूल कापड, पॅकटेक पॅकेजिंग कापड, प्रोटेक संरक्षणात्मक कापड, स्पोर्टटेक स्पोर्ट्स टेक्स्टाईल. वैशिष्ट्यपूर्ण तंतूंचा शोध आणि जवळजवळ सर्व क्षेत्रांमध्ये त्यांचा समावेश यामुळे भविष्यात टेक्निकल टेक्स्टाईलची जागतिक बाजारपेठ मागणी वाढतच राहणार आहे. यामुळे या क्षेत्रातील पदवी संपादन करण्यासाठीची सुवर्णसंधी डीकेटीईने उपलब्ध करून दिलेली आहे.